पावसाने विश्रांती घेतल्यानंतर काजू बागेचे निरीक्षण करण्यात येते. पावसाच्या विश्रांतीनंतर नोव्हेंबर महिन्यात काजू व आंबा बागेत नवीन पालवी मोहर येण्याचा कालावधी असतो. यावर्षी पावसाने जरा जास्तच मुक्काम वाढवल्याने नवीन पालवी व मोहर येण्याला विलंब झाला आहे. यावर्षी बागेचे निरीक्षण करताना मनाला समाधान वाटले, कारण झाडांना चांगल्यापैकी नवीन पालवी येऊन काही झाडांना मोहर निघत आहे, ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे. बागेत कोणतेही रासायनिक खत वापरले जात नाही. खतांमध्ये शेणखत, लेंडीखत, सॉईल मल्टीप्लायर वापरले जाते, जे व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. झाड सशक्त करण्यावर भर दिला जातो. याचा फायदा असा झाला की नवीन पालवीवर कोणत्याही प्रकारचे किडीचा रोगांचा प्रादुर्भाव झाला नाही. नवीन पालवींचा चांगल्या प्रकारे वाढ होऊन मोहर निघायला सुरुवात झाली आहे. आत्ता फक्त पाऊस पडला नाही पाहिजे. आता बागेत वाढलेले गवत काढण्याचे काम सुरू करणार आहे. गवत काढल्यानंतर नवीन व्हिडिओ आपल्या सेवेत सादर केला जाईल. आता गवत हिरवे आहे व दव पडत असल्याने ओलसर आहे. आता गवत न काढता सुकल्यावर काढून बाग स्वच्छ करण्यात येईल. या अशा प्रकारे मोहर येतोय आणि पालवी पण एकदम सशक्त झालेली आहे. हा गवत वाढलेला आहे. हे असं मोहर आलेला आहे. आमची काजूबाग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व बेल बटन प्रेस करायला विसरू नका. हे आहे सॉईल मल्टीप्लायर. धन्यवाद.